भारतात देशद्रोही कोण आणि पुढे जाऊन कोण होणार हे जर ओळखायचं असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा. आपल्या देशापासून, आपल्या मातृभूमीपासून जो जो प्रदेश आपला विभागला गेला, जो जो फुटला किंवा पुढे जाऊन जिथे फुटीरतावादी चळवळी जोम धरतायत तिथं जर आपण नीट अनालिसिस केलं तर तीन प्रकारचे पॅटर्न आपल्याला लक्षात येतात. एकतर त्या प्रदेशात मोठ्या प्रमाणावर धर्मांतर होऊन तिथं हिंदू आता अल्पसंख्याक झालेला आहे आणि म्हणून तिथं फुटीरतावादी चळवळ जोम धरतीये. पाकिस्तान, बांगलादेश आणि आता पूर्वोत्तर भारतामध्ये जे ख्रिस्ती राज्य वेगळ्या देशाची मागणी करतायत ते या प्रकारात मोडतात. या प्रदेशातले लोक हिंदूच आहेत, मात्र त्यांना हेच माहिती नाही की ते हिंदू आहेत म्हणून, कारण त्यांना त्यांच्या धर्मापेक्षा, त्यांच्या देशापेक्षा त्यांची भाषिक आणि प्रांतिक अस्मिता आता फार मोठी झालेली आहे. द्रविड नाडूची मागणी जी तमिळनाडूमधून दक्षिण भारतातून होत असते ते याचं उदाहरण आहे. हिंदू धर्माच्याच काही संप्रदायांना असं सांगितलं गेलंय की तुम्ही संप्रदाय नाही, तुम्ही वेगळा धर्म आहात आणि भारत हा हिंदूंचा देश आहे, या देशात तुमच्यावर अन्याय होतोय म्हणून तुम्ही वेगळा देश मागितला पाहिजे. खलिस्तानची मागणी जी काही शिखांकडनं होत असते ती या प्रकारात मोडते. या तीनही प्रकारांमध्ये एक समान धागा आपल्याला बघायला मिळतो, तो म्हणजे या सगळ्या प्रदेशांमध्ये तिथल्या जनतेच्या हिंदू आयडेंटिटीचा नाश झालेला आहे किंवा राजकारण्यांनी तो करवलेला आहे. जिथे जिथे फुटीरतावादी चळवळी जोम धरतात तिथे सुद्धा एक पॅटर्न बघायला मिळतो, तो म्हणजे ही लोक सगळ्यात आधी हिंदुत्वाला शिव्या घालतात, त्यानंतर हिंदू धर्माला, मग देशातल्या हिंदूंना आणि त्यानंतर देशाला. म्हणून स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणतात की धर्मांतर हे फक्त धर्मांतर नसते तर ते राष्ट्रांतर असते.